नमस्कार, मी आता थोर राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक महान पुरुष होऊन गेले, महान स्त्रिया, महान माता होऊन गेल्या, महान संत होऊन गेले. यामध्ये स्त्रियांचा मोठा वाटा आहे. सामाजिक क्षेत्रात जसा पुरुषांचा ठसा आहे तसा स्त्रियांचाही आहे. महाराष्ट्रभूमी ही साधुसंतांची भूमी असं म्हटलं जातं. तसंच महाराष्ट्रभूमी ही वीरपुत्रांची भूमी आहे. महाराष्ट्रभूमी ही जशी वीरपुत्रांची भूमी आहे तशीच ती वीरमातांची देखील आहे. हे स्वराज्यजननी थोर राजमाता जिजाऊंनी जगाला दाखवून दिलेलं आहे. म्हणून जिजाऊंना विश्वमाता म्हणायला हरकत नाही. एखाद्या मातेने विश्वकल्याणाच्या दृष्टीने मुलावर जे संस्कार करायला हवेत ते जिजाऊंनी केलेले आहे, केलेले होते. म्हणून जगासाठी त्या एक आदर्श माता होत होत्या आहेत. अशा या जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव गिरिजाबाई तथा म्हाळसाबाई होते. पूर्वी बालविवाहाची पद्धत होती, त्यामुळे जिजाऊंचे लग्न बालवयातच झाले. जिजाऊंचा विवाह डिसेंबर सोळाशे नऊमध्ये दौलताबाद येथे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे हे त्यावेळी निजामशाहीतील प्रमुख सेनापती होते. त्यांच्या आयुष्याचा बराच काळ हा निजाम, मोगल आणि आदिलशहा यांच्या सेवेत गेला, पण तरीही ते शूर योद्धे होते. लखुजी जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते.
त्यांच्या घराण्यातच राजकारण असल्यामुळे महाराष्ट्राच्या स्वराज्याची त्यांना आधीपासूनच आस होती आणि वडिलांचे संस्कार मुलीवर म्हणजे जिजाऊवर झाल्यामुळे त्यांनाही स्वराज्याची ओढ लागली. त्यामुळे वडिलाकडून जिजाऊंना पुणे येथील जहागिरी मिळाली. त्यामुळे त्या पुण्यातच राहू लागल्या. जिजामाता आणि शहाजीराजे यांना आठ मुले झाली. मोठा मुलगा संभाजी, त्यानंतर त्यांना सहा मुली झाल्या. त्यांच्या पाठीवर झालेला मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजीराजे होत, ज्यांनी जिजामाता यांना जिजामाता यांच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्याची घडी बसवली, मातेचं मार्गदर्शन घेतलं, असे ते छत्रपती शिवाजीराजे. यांचे मोठे बंधू संभाजी रा संभाजी हे शहाजी राजासोबत असायचे, त्यामुळे ते शहाजी राजाजवळच वाढले. तर छत्रपती शिवाजी राजांची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंनी सांभाळली. पुढे चालून शहाजीराजे भोसले आणि माहेरचे जाधव या दोन घराण्यामध्ये वैमनस्य निर्माण झाले, पण जिजाऊंनी पतिनिष्ठेला महत्त्व दिले आणि माहेरचे कायमचे संबंध तोडले. जिजाऊंनी भावनेपेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व दिले. जीवनातील अशा कठीण प्रसंगात खंबीरपणे त्या उभ्या राहिल्या आणि शहाजीराजांचे स्वराज्याचे स्वप्न कायम उराशी बाळगले आणि बालपणीच शिवामध्ये स्वराज्याचे बीज पेरले. त्यानुसार शिवबांना त्यांनी घडविले, त्यांच्यावर संस्कार केले. जिजाऊंचे रयतेसाठी हे मोठे योगदान आहे. जिजाऊ माता यांना लहानपणी सर्वजण जिजाऊच म्हणत. जिजाऊ या स्वतंत्र विचारांच्या होत्या. त्यांना कायमच आपल्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल खूप प्रेम होते. त्यासाठी आपण काहीतरी करावे असे त्यांना सतत वाटायचे. पुढे जाऊन त्यांनी संभाजीराजे व छत्रपती शिवाजीराजे यांना जे स्वराज्याचे संस्कार दिले त्यावरून त्यांचे रयतेबद्दलचे प्रेम यात आपल्याला दिसून येते. मराठी साम्राज्य स्थापन करण्यामागे जिजाऊंचा फार मोठा हातभार आहे. जिजाऊंच्या वडिलांनी देखील निजामासाठी काम केले होते. त्यामुळे जिजामाता यांना राजकारणातील अनेक डावपेच माहीत होते, ते वडिलाकडून मिळालेले होते. जिजामाता यांना दूरदृष्टी होती म्हणून स्वराज्याची सुरुवात तोरणा किल्ल्यापासून त्यांनी केली. त्यासाठी राजांना म्हणजे शिवबांना तलवारबाजी आणि घोडेस्वारीचे प्रशिक्षण दिले. त्या स्वतः त्या तज्ज्ञ होत्या. लहानपणापासून मुलांना रामायण महाभारतातील कथा सांगून प्रेरित केल्यामुळे शिवाजीराजे शूर, धाडसी, बलवान आणि शक्तिशाली योद्धे बनले. त्यामागे जिजामाता यांचे योगदान आहे. बालपणीच शिवबांना लढाईचे शिक्षण दिले. शिवाजीरा महाराजांना लढाईच्या काळात त्यांना मार्गदर्शन करीत आणि शिवाजीराजे लढाईला जाताना मातेचे आशीर्वाद घेत, मातेच्या सल्ल्यानुसार ते पुढचे पाऊल टाकायचे. जिजाऊंना राजकारणाचा पुरा अनुभव असल्यामुळे त्या शिवाजीराजांना न्यायनिवाड्यासाठी सतत सतत मदत करीत असत. शिवाजी शिवाजीराजांच्या अनुपस्थित अनेक वेळा स्वराज्याचा कारभार स्वतः जिजाऊ मातेने सांभाळला. जिजाऊंनी लहानपणीच शिवाजीराजांना रयतेला कसे सांभाळायचे यांची शिकवण दिली. सर्व धर्म समभाव याची जाणीव करून दिली. त्यामुळे रयतेवर कुणावरही अन्याय झाला नाही. भेदाभेद भ्रम अमंगळ ही संत तुकाराम महाराजांची शिकवणच त्यांनी अंमलात आणली. छत्रपती शिवाजीराजे जेव्हा आग्र्याला होते तेव्हासुद्धा खचून न जाता जिजाऊंनी स्वराज्याची जबाबदारी अगदी समर्थपणे सांभाळली. एक योद्धा म्हणून घडवताना त्यांनी ज्येष्ठांचा आदर आणि स्त्रियांचा सन्मान देखील राजांना शिकवले. परस्त्री बहिणी समान, परस्त्री माते समान असावी हे त्यांनी कायम त्यांच्या मनावर बिंबवले. इतकेच नाही तर पशु, पक्षी, जनावरे या मुक्या प्राण्यांनाही मान देण्याचे राजांना शिकवले. जनतेचे रक्षण करणे आणि राजद्रोहींना शिक्षा करणे हे सगळे धडे देऊन त्यांना रयतेचा उत्तम राजा म्हणून घडवले. संस्काराची, शौर्याची शिदोरी पुढील पिढीसाठी आदर्शवत ठरतील हे या निमित्ताने सांगता येईल. जिजामाता यांच्यासाठी स्वराज्य हे फार महत्त्वाचे होते. त्यासाठी छत्रपती शिवाजीराजे यांच्या स्वराज्याचे छत्रपती म्हणून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक मातेने करून घेतला. तेव्हा जिजाऊंच्या स्वप्नातील स्वराज्य खऱ्या अर्थाने उभे राहिले आणि तो दिमाखदार सोहळा जिजाऊंनी आपल्या डोळ्यांनी पाहिला. त्यानंतर अगदी बारा दिवसातच जिजाऊंनी त्यांच्या वयाच्या ऐंशीव्या वर्षी रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी दिनांक सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला अखेरचा श्वास घेतला आणि समस्त स्वराज्यावरील एक मायेचे हक्काचे छत्र हरपले. एक आदर्श आई, आदर्श माता, आदर्श पत्नी, आदर्श राजमाता आणि छत्रपती शिवाजी राजांच्या भक्कम मार्गदर्शक काळाच्या पडद्याआड झाल्या. आईच्या संस्काराचा वसा हा छत्रपती शिवाजी राजाने पुढे तसाच चालवला, तसाच पुढे नेला आणि महाराष्ट्राला जगाच्या नकाशात एक वेगळीच ओळख मिळवून दिली. अशी ही धन्य माता जिजाऊंचे स्मरण करून त्यांचा आदर्श घेऊन नवीन पिढी घडवण्यात हातभार लावणे हे त्यांचं खरं पुण्यस्मरण ठरेल. आजच्या कलियुगामध्ये अशा आदर्श माता पुत्राचा आदर्श आपण पुढच्या पिढीच्या समोर ठेवण्याची अत्यंत गरज आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत म्हटले आहे की पेराल ते उगवेल. हे लक्षात घेऊन आपल्या जीवनाची वाटचाल करणे हे महत्त्वाचे आहे. समोर चांगला आदर्श ठेवल्याशिवाय जीवनाला योग्य दिशा मिळणार नाही, हे या निमित्ताने आपण लक्षात घ्यायला हरकत नाही. यासाठी जिजामाता यांचं आपण पुण्यस्मरण करत असतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.